कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावर कशेडी बोगद्याजवळ भीषण दुर्घटना घडलीय. गणेशोत्सवासाठी मुंबईहून मालवणकडे जाणाऱ्या खासगी वोल्वो लक्झरी बसला पहाटे 2:30च्या सुमारास अचानक आग लागली. बसमध्ये तब्बल 44 प्रवासी होते, परंतु प्रसंगावधान राखत सर्वांनी तात्काळ बसबाहेर पळ काढल्याने जीवितहानी टळली. काही क्षणातच आगीने संपूर्ण बसला ग्रासलं आणि बर्निंग बसचा थरार निर्माण झाला. घटनास्थळी खेड व महाड येथील अग्निशामक दलाचे जवान दाखल झाले आणि 2 ते 3 तासांच्या प्रयत्नांनंतर आगीवर नियंत्रण मिळवले. मात्र बस पूर्णपणे जळून खाक झालीय. पोलिसांनी तातडीने प्रवाशांची सुरक्षित व्यवस्था केली असून टायर फुटल्याने आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केलाय.
आणि काय?
माझी वहिनी होती. आम्ही पण निघालेलो होतो. आता वहिनी कशी थोडं प्रॉब्लेममध्ये होती, आजारी होती, म्हणून तिला गाडीवर आणू शकत नव्हतो. ते लक्झरी केलेली आम्ही काय भरोशाने की सुखरूप ती येऊ शकते आता गावी. मग आम्ही, माझा भाऊ आणि याची बायको होती, आम्ही आलो, गाडीवर येत होतो. तर 12 वाजता काहीतरी, 2 वाजता काहीतरी आम्हाला फोन आला की अशी असं ती घटना घडली आहे. म्हणून आम्ही तिकडनं आता धावत धावत अशी शोधत शोधत आलो आम्ही. त्यात ती आता वहिनी तर एकटी होती, म्हणून ती काय सामान वगैरे काय काढणार.
सामान तुमचं जळालं?
सामान होतं, साडी म्हणजे कपडे होता, गावाला घेऊन जात सामान होत ना, आणि थोडेफार दागिने होते त्याच्यात.
ते पण
दागिने पण गेले आता काय.
तुमचं काय काय नुकसान झालं? तुमचं काय काय होतं?
फक्त ते काही बाकी काही नाही, मंगळसूत्र बायकोचं वगैरे होतं.
बाकीचं सामान तर आम्ही गाडीवरूनच घेऊन आलोय.
कपडे वगैरे होते तेवढे.
म्हणजे दागिने
गणपतीचं हे काय, गणपतीचे आम्ही सजावट हार वगैरे आणलेले आम्ही, पडदे बिडदे, नशीब ते आम्ही गाडीवर घेऊन आलो तेवढ्या तरी, आता ते पण गेलं असतं आता.
सजावटीचं सामान. पण तुमचे नातेवाईक सुरक्षित आहेत?
हा, ते सुरक्षित आहेत.
पोहोचले गावाला?
हा, पोहोचले. त्यांनी आता दुसरी बस करून त्यांना पोहोचवलं गेलं तिकडे.
अजून फोन नाही आले.